ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
त्यांनी त्यांचं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं.
शिवाजी महाराज की. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्ष शिवसेना RPI महायुतीच्या उमेदवार सौ कांचनताई राहुलदादा कुल यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे अतिशय कार्यक्षम आणि युवा मुख्यमंत्री, ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र बदलतोय, हा महाराष्ट्र गतिमान आणि नियोजन पद्धतीने विकसित होतोय, असे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या भूमीचे भूमिपुत्र आणि या राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय विजय बापू शिवतारे, खासदार संजय नाना काकडे, माझे विधानसभेतील सहकारी आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भीमराव अण्णा तापकीर, या जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख सन्माननीय रमेशजी कोंडे, राजीवजी काळे आणि 23 मेला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं खासदार होणाऱ्या या भागाच्या उमेदवार कांचनताई कुल, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ. खरं तर ही संत सोपान काकांच्या समाधी स्थानामुळे पवित्र झालेली सासवडची नगरी आहे. ज्या भूमीमध्ये वाहल्याचा वाल्मिकी झाला आणि त्या वाल्मिकीने या देशाला रामायण शिकवलं, त्या वाल्मिकीची ही भूमी आहे. ज्या महात्मा फुल्यांनी या जगाला समतेचा संदेश दिला, त्या महात्मा फुल्यांचं हे जन्मस्थान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची पहिली लढाई जिंकली ती आमच्या बेलसरमध्ये. ती लढाई जिंकणार हे पुरंदरचं महत्व आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना आपल्या सर्वांना वचन द्यायचं आहे, स्वराज्याच्या निर्मितीसाठी छत्रपती शिवरायांनी पहिली लढाई बेलसरमध्ये पुरंदरला जिंकली आणि या देशामध्ये पुन्हा स्वराज्य निर्माण होण्यासाठी, या देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदींना सत्ता आणण्यासाठी या राज्याची पहिली ही निवडणूक बारामतीची आम्ही जिंकणार आहोत आणि या महाराष्ट्रातला इतिहास आम्ही घडवणार आहोत, हे वचन आपल्या सर्वांना मुख्यमंत्री महोदयांना द्यायचं आहे. मित्रांनो, मी पुरंदरचा आहे, दिव्याचा आहे आणि मला सगळ्यांना सांगायला वाईट वाटतं की मी असेल, माझा परिवार असेल, या पुरंदरमधल्या अगदी या दिव्याच्या पवारवाडीपासून आमच्या निर्यापर्यंत हा दुष्काळी असलेला तालुका, या तालुक्यातले अनेक लोक स्थलांतरित झाले, अनेक अनेक लोक माझ्यासारखे तरुण कार्यकर्ते व्यवसाय निमित्तानं या शहरातनं, या गावातनं पुण्या मुंबईला निघून गेले. 40-40 वर्ष ज्यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकी भूषवली, बापूंच्या अगोदर या ठिकाणी त्यांचेच आमदार होते, मित्रांनो, 40 वर्ष या पुरंदरवरती ज्यांनी अन्याय केला त्या अन्यायाची परतफेड करण्याची वेळ 23 एप्रिलला आलेली आहे आणि आपण सर्वांनी ते करावं हे या ठिकाणी आपण सर्वांनी निश्चित प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, ही लढाई वेगळी आहे, ही लढाई विकासाची लढाई आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशाचा विकास करतायत, या देशाची सीमा सुरक्षित ठेवतायत. या देशाचा तरुण असेल, महिला असतील, आदिवासी असेल, दलित असेल, या सर्वांचा विश्वास नरेंद्र मोदी साहेबांवरती आहे की होय, पुन्हा एकदा मोदी सरकार आम्हाला आणायचं आहे. आणि हे आणत असताना बारामती सुद्धा यासाठी मागे राहणार नाही, पुरंदर मतदारसंघ सुद्धा यासाठी मागे राहणार नाही. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही कांचन ताईंना खासदार करणार आहोत. हा संकल्प आपण सर्वांनी या निमित्ताने करण्याची आवश्यकता आहे. ही लढाई विकासाची आहे. या राज्याचे मुख्यमंत्री अतिशय गतिमान पद्धतीने विकास या राज्याचा करतायत. अनेक निर्णय या राज्यामध्ये होत आहेत. आता तर मला काळे साहेबांनी एक निर्णय सांगितला, भीमरावांनी उल्लेख केला की 60 वर्ष माझा मराठा समाज बांधव आम्हाला आरक्षण मागत होता. आरक्षणाच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, शिक्षण सवलत मिळेल, शिकला की त्याला नोकरी मिळेल, व्यवसाय मिळेल, अशा पद्धतीने आम्ही 60 वर्ष मागणी करत होतो. या भागामध्ये जाणता राजे होते, स्वतःला जाणता राजे म्हणून मिळवलं, परंतु या मराठा समाज बांधवाला आरक्षण देऊ शकले नाही. मुख्यमंत्री महोदयांनी 3-3.5 वर्ष काम केलं, अभ्यास केला, सगळे कायदेशीर बाबी पूर्तता केला आणि 16% आरक्षण कायद्यामध्ये टिकेल असं दिलं. आज मराठा समाज बांधवाचा अभिमान आहे. कदाचित तुम्ही दिलं नाही, आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं, हे सांगून आपण सर्व सांगण्याचं काम आपल्या सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, 60 वर्ष ओबीसी समाज या ठिकाणी मागणी करत होता की आम्हाला नवीन मंत्रालय द्यावं, या मंत्रालयाच्या माध्यमातून ओबीसी समाजाचा विकास व्हावा, वसतिगृह असतील, शिक्षण सवलत असेल, या विषयामध्ये आम्हाला न्याय मिळावा ही मागणी या ठिकाणी ओबीसी समाजाची होती. हे पहिले मुख्यमंत्री होते, यावर निर्णय केला आणि 60 वर्षामध्ये पहिले ओबीसी समाजाचं मंत्रालय करण्याचं काम या मुख्यमंत्री महोदयांनी केलंय. हा फरक 40 वर्षामध्ये 60 वर्षांमध्ये आम्ही या ठिकाणी करून दाखवलेला आहे. मित्रांनो, बापूंनी या भागामध्ये काम केलंय. 10 वर्षापूर्वी बापूंचं काम आणि सत्तेमध्ये आल्यानंतर मंत्री महोदय आल्यानंतर बापूंचं काम मला आठवतंय. गुंतवणुकीचा संघर्ष बापूंनी उभा केला, या भागातल्या रस्त्यांसाठी संघर्ष उभा केला, या भागातल्या वाड्या वस्त्यामध्ये पाणी मिळालं पाहिजे संघर्ष उभा केला आणि हा सगळा विकास या 5 वर्षामध्ये सत्तेच्या काळामध्ये बापूंनी करून आणला. जर बापू करतायत, मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, त्या भागातले खासदार आढळराव पाटील साहेब यांनी 14,000 कोटी रुपये या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी आणले. एका बाजूला आमचे शिरूरचे खासदार काम करतायत, एका बाजूला आमचे बापू काम करतायत, राज्याचे मुख्यमंत्री महोदय काम करतायत, देशाचे पंतप्रधान काम करतायत आणि 40-40 वर्ष या पुरंदरने, या बारामतीने, या जिल्ह्याने तुम्हाला डोक्यावरती घेतलं. तुम्ही आमचा काय विकास केला हे एकदा तुम्ही आम्हाला समजून सांगा, हे विचारण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, मी कात्रज कोंढवा रोडवरती राहतो. कात्रज कोंढवा रोड जो आमच्या मंत्रवाडीला निघतो, मोठ्या साहेबांची गाडी अनेक वेळा जाती, माजी उपमुख्यमंत्र्यांची गाडी अनेक वेळा जाती, ताईंची गाडी शेकडो वेळा जाती. 15 वर्ष आम्ही संघर्ष केला. पुणे महापालिकेमध्ये त्यांची सत्ता, राज्यामध्ये तेच, केंद्रामध्ये ते. मित्रांनो, कात्रज कोंढवा रोडवरती 44 निष्पाप लोकांचा बळी गेला. ज्याचा बळी गेला कोणतरी कोणाची तरी आई होती, बहीण होता, वडील होते, भाऊ होता, कुटुंबाचा आधार गेला. परंतु या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी त्यांचं आसरू पुसण्याचं काम करू शकले नाही. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब, या रस्त्यावरती 40 लोकांचा, 44 लोकांचा बळी गेलेला आहे. हा पुण्याचा सगळ्यात मोठा रस्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, आम्हाला पैसे मिळाले नाहीत. आता आपण पुणे महापालिकेमध्ये आहोत. हे बघा फरक, काम करण्याचा फरक तुम्ही पहा. एक संवेदनशील मुख्यमंत्री राज्यामध्ये काम करत असताना मी विनंती केल्यानंतर 200 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी दिला आणि 1 नोव्हेंबरला त्या रस्त्याचं काम सुरू आहे. तुम्ही जाऊन पहा, फरक आम्ही या ठिकाणी केला. पालखी महामार्गाचा विषय असेल, या ऐतिहासिक नगरीला एक वेगळा इतिहास आहे. या महाराष्ट्राला एक संतांची परंपरा आहे. शेकडो वर्ष परंपरामध्ये या पालखी मार्गावरनं हजारो वारकरी, लाखो वारकरी गेले अनेक वर्ष या ठिकाणी जातात. या रस्त्यावर जात असताना केव्हाही या सत्ताधाऱ्यांना वाटलं नाही की हा रस्ता रुंदीकरण करावं, या रस्त्याला राष्ट्रीय महामार्ग करावा. बापूंनी प्रयत्न केले. मुख्यमंत्री महोदयांनी गडकरी साहेबांना विनंती केली की पालखी मार्ग हा या महाराष्ट्राचा एक ऐतिहासिक मार्ग आहे, याला तुम्ही निधी द्यावा. 10,000 कोटी रुपयांचा निधी या पालखी मार्गाला दिलाय. त्याचंही काम आपण सर्वांनी सुरू केलं. जर आम्ही करू शकत होतो तर तुम्ही 15 वर्ष का करू शकले नाही, हा प्रश्न तुम्ही सर्वांनी विचारा. मित्रांनो, हे रस्ते त्यांना लवासाला करता आले, नांदेड सिटीला करता आले, पण माझ्या सासवडला येण्यासाठी, माझ्या पुरंदरला येण्यासाठी रस्ता करू शकले नाही. हा दुर्दैवाचा भाग आहे. मित्रांनो, ज्या तळावरती आपण बसलेलो आहोत हा पालखी तळ आहे. बापू मागाशी चहा करण्यासाठी एका ठिकाणी बसलो होतो, त्या दुकानदाराला विचारलं, एक काँग्रेसचा कार्यकर्ता होता, म्हणलं काय होईल? नाही म्हणलं निवडणूक घासून आलेली आहे. म्हणलं आज घासून आलेले आहे, 23 तारखेला कांचनताई खासदार होणार आहेत, हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. पण त्या दुकानदाराला मी विचारलं, या पालखी तळावरती शेकडो वर्ष आमच्या माऊलींची पालखी या ठिकाणी येते, लाखो वारकरी या ठिकाणी मुक्काम करतात. 3 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होते? आलेल्या लाखो वारकरींना शौचालय जाण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती आणि पालखी 2 दिवस या ठिकाणी मुक्कामी राहते. 2 दिवसानंतर ही पालखी गेल्यानंतर 8 दिवस दुकान उघडू शकत नव्हते हे त्यांनी सांगितलं. आणि निर्मळ वारीच्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला, हो पंढरीच्या वारकरीच्या वारीसाठी आम्ही करोडो रुपये खर्च करू, फक्त 5-7 कोटी रुपये खर्च केले आणि मोबाईल टॉयलेट लावले. ही स्वच्छ वारी आम्ही करून दाखवली. हा फरक लोकांना आपण सांगण्याची आवश्यकता आहे. हा फरक आम्ही करून दाखवलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, ही भूमी संतांची भूमी आहे, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ज्या शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्याची निवडणूक लढली. परंतु ही भूमी ज्या शंभू राजानं आपलं बलिदान स्वराज्यासाठी दिलं, या स्वराज्याचे तुकडे होऊ देणार नाही हे सांगितलं, त्या शंभूराजांच्या जन्मभूमीतले आपण लोक आहोत.
या देशाचे तुकडे आम्ही होऊ देणार नाही, कदापि होऊ देणार नाही. कांचनताईंना कुल, कांचनताई कुल यांना मत म्हणजे या देशाच्या अखंडत्व नरेंद्र मोदींना मत. आणि जर दुसरीकडे मत गेलं तर या देशाचे तुकडे होतील, आपण ते सहन करणार आहोत का? आपण शंभू राजांचे पाईक आहोत, छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक 5 वर्षामध्ये बापूंनी जे काम उभं केलेलं आहे, ही निवडणूक या देशाच्या मुख्यमंत्र्यांनी जे काम या राज्यामध्ये उभं केलं आहे. आणि आपल्या सर्वांची इच्छा आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना आपण पंतप्रधान करायचं आहे, याच्यासाठीची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी निश्चितपणे काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले राज्यसभेचे खासदार सन्माननीय संजयजी काकडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या सभेला मार्गदर्शन करावं.
आता बापूसाहेब, मंचावर बसलेले मान्यवर व समोर बसलेले माझे बंधू भगिनींनो, मला आत्ताच बापूंनी सांगितले जास्त वेळ बोलू नका, त्यामुळे मी जास्त वेळ बोलणं योग्य नाही. पण मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, कारण पूर्ण देशामध्ये धडकी घेणाऱ्या व्यक्तीला पूर्ण खानदानाला कामाला लावलेले पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पूर्णच्या पूर्ण घर म्हणजे एक म्हणतो माझ्या मुलाला निवडून द्या, अख्ख्या महाराष्ट्रातले लोक मावळात नेऊन ठेवलेत. एक म्हणतो माझ्या लेकीला निवडून द्या, अख्ख्या महाराष्ट्रातले लोक बारामतीमध्ये. म्हणजे 46 मतदारसंघ यांनी सगळे सोडून दिले, फक्त 2च मतदारसंघ निवडून आणा. पण मी हे सांगतो की हे दोन्ही मतदारसंघ निवडून येणं शक्यच नाही आहे. आपले भारतीय जनता पक्ष व शिवसेनेचे 48चे 48 कितीही जंगजंग पछोडले यांनी 48चे 48 मतदारसंघ आपले निवडून येणार. बाकी माझं मुख्यमंत्र्यांना एकच सांगणं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी बऱ्यापैकी माहिती घेतली, फिरलो. फक्त मुख्यमंत्री साहेब आपल्याला एकच विनंती की बैलगाडीचा जो विषय, जो शेतकऱ्याच्या जीवाचा विषय, तो आपण काहीही करून सोडवण्याचं आश्वासन आज द्यावं. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात एकही सीट कुठलं लागून देणार नाही, हे आम्ही आपल्याला गवाही देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चित आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी स्वतः बारामतीमध्ये लक्ष घातलंय. मी आमंत्रित करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील वंदना अर्पित करतो, ज्यांची ही जन्मभूमी आहे आणि ज्यांच्याबद्दल असं म्हणतात, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
त्या छत्रपती संभाजी राजांना या ठिकाणी नतमस्तक होतो. जेजुरीच्या खंडेरायाचा आशीर्वाद या ठिकाणी घेतो, संत सोपानदेवांचा आशीर्वाद घेतो आणि या पालखी स्थळावर ज्या ठिकाणी हजारो वर्षाचा इतिहास आहे, माझ्या समोर बसलेली जी जनता आहे त्या जनतेचा देखील या ठिकाणी आशीर्वाद घेतो. आज या आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित या आपल्या पुरंदरचा ढाण्या वाघ म्हणून आपण ज्याला ओळखतो, माझ्या मंत्रिमंडळातला एक अत्यंत हुशार आणि अत्यंत कार्यक्षम मंत्री विजय बापू शिवतरे, आपल्या अत्यंत कमी वेळात अत्यंत लोकप्रिय झालेल्या आणि जनतेच्या मनातल्या उमेदवार कांचनताई कुल, राहुल दादा कुल, संजय नाना काकडे, योगेशजी टिळेकर, भीमराव अण्णा तापकीर, संगीता राजे निंबाळकर, नामदेव ताकावणे, दिलीपबाबा यादव, गिरीश जगताप, विष्णू भोसले, सचिन लंबाते, RN Jagtap, Ramesh Konde, Rajendra Kale, Rajesh Pande, Archana Jadhav या मंचावर उपस्थित शिवसेना, भाजप, रासप, रिपाई या आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आता बापूंचं इतकं जोशपूर्ण भाषण झालंय की यापेक्षा जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, मी आता या बारामती मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी गेलो, ज्या प्रकारचा उत्साह जनतेमध्ये मला दिसतो आहे, जी विराट सभा या ठिकाणी मला दिसते आहे, आता माझ्या मनामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे, शंका नाही आहे. 23 तारखेचा विजय हा कांचन ताईंचाच होणार आहे. बंधू भगिनींनो, आज सकाळी पंतप्रधानांची माढ्याला सभा झाली. सभा कसली हो, माणसांचा समुद्र होता, समुद्र. जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत माणसं होती. मी तुम्हाला सांगतो, माढा असो का बारामती, आता केवळ आणि केवळ मोदी आणि कमळ याशिवाय काय नाही. बंधू भगिनींनो, काय अवस्था आमच्या साहेबांची आली बघा. आमचे साहेब जाणते राजे ओपनिंग बॅट्समन म्हणून मैदानात उतरले, म्हणाले आता मीच बॅटिंग करणार, मीच चौके छक्के मारणार. ओपनिंग बॅट्समन म्हणून साहेब उतरले. सगळ्या राष्ट्रवादीवाल्यांनी घोषणा दिल्या, साहेब उतरले, साहेब उतरले, साहेब उतरले, साहेब उतरले. सातव्या दिवशी साहेबांनी सांगितलं, मी ओपनिंग बॅट्समन राहू इच्छित नाही, मी 12वा खेळाडू म्हणूनच खेळतो. आणि मैदानातनं साहेब परत गेले. साहेब का परत गेले? आजच मोदीजींनी सांगितलं, पवार साहब को हवा का रुख समझता है, हवा किस ओर बह रही है ये पवार साहब को पता था. त्यांना हे माहिती होतं की आता माढा असो का बारामती, हवेची दिशा ठरली आहे आणि ती दिशा मोदीजींच्या महायुतीच्या बाजूनी आहे. त्यामुळे पवार साहेबांनी उत्तम निर्णय घेतला, ऍक्सिडेंट व्हायच्या ऐवजी युटर्न घेतलेला बरा, आणि म्हणून युटर्न घेऊन ते या ठिकाणी परत गेले. आता सगळी शक्ती बारामतीमध्ये लावली, सगळी ताकद बारामतीमध्ये लावली. मला कोणीतरी सांगितलं आज 32 किलोमीटरच्या परिसरामध्ये साहेबांनी 7 सभा लावल्या आहेत. अजितदादांची सभा आहे, साहेबांची सभा आहे, रोहितदादांची सभा आहे, या दादांची, त्या दादांची, या ताईची. 32 किलोमीटरमध्ये 2 दिवसात 7 सभा. आणि या सभा कमी पडल्या म्हणून की काय, आपल्याला आश्चर्य वाटेल, यापूर्वी लोक सायकल भाड्याने घेत होते, यापूर्वी लोक मोटर कार भाड्याने घेत होते, आता साहेबांनी इंजिन देखील भाड्याने घेतलं, रेल्वेचं इंजिन. बारामतीची वाळू पायाखालनं सरकली तर साहेबांनी रेल्वेचं इंजिनच भाड्याने घेतलं. पण हे न चालणारं इंजिन आहे, इलेक्ट्रिक इंजिन नाही आहे, हे म्युझियम मधलं कोळशाचं इंजिन आहे. हे बारामतीची गाडी पुढे सरकवू शकत नाही. बंधू भगिनींनो, बारामतीमध्ये इतिहास घडणार आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, जीवनामध्ये इतिहास घडवण्याची संधी ही फार कमी वेळा मिळते. इतिहासाचं साक्षीदार होणं ही तर एक गोष्ट आहेच, पण साक्षीदार होण्यापेक्षा इतिहासाचं हिस्सेदार होणं ही त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आहे. कारण जीवनामध्ये प्रत्येक टप्प्यावर जेव्हा मागे वळून पाहतो आणि व्यक्तीला लक्षात येतं की हा इतिहास घडवणाऱ्यांपैकी मी देखील एक होतो, त्यावेळी स्वाभिमानानं जी मान उंच जाते ती स्वाभिमानानं मान उंच देण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे.
आता या बारामतीमध्ये इतिहास घडवण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे आणि आता जर तुम्ही चुकलात तर तुम्हाला तुमची पुढची पिढी विचारणार आहे. इतिहास घडवायची संधी मिळाली होती, या बारामतीला मुक्ती देण्याची संधी मिळाली होती, तेव्हा तुम्ही काय करत होतात तुम्हाला सांगावं लागेल. संधी तर मिळाली होती पण मी तंबाखू चोळत होतो, मला संधीचा फायदाच घेता आला नाही. बंधू भगिनींनो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीने इतिहास घडवला आहे आणि आता तोच इतिहास पुन्हा एकदा तुम्हाला घडवायचा आहे. त्या काळामध्ये इतिहास हा तलवारीने घडायचा, आता एका बटनेने घडतो. तलवारीची आवश्यकता नाही आहे, बटन तुमच्या हाती आहे. एक बटन दाबली की इतिहास घडणार आहे. आणि म्हणून ही बटन अशी दाबा की बारामती मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, मला विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे. ज्या जनतेनं बापू सारखा हिरा दिला, ज्या जनतेनं या ठिकाणी पुरंदरला मुक्त केलं, ती जनता आता बारामतीला मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. खरं तर आज आपण पाहतोय या देशातली लढाई कशी आहे. एकीकडे काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांच्यासोबत 56 पक्ष आहेत. मी त्यांना सांगितलं, अरे देश चालवायला 56 पक्ष लागत नाही, 56 इंचाची छाती लागते. 56 इंचाच्या छातीचा एक माणूस हा देश चालवू शकतो. हे 56 पक्ष मिळून या ठिकाणी या देशाला ज्या प्रकारे चालवू इच्छितात, ज्या प्रकारे या देशातली लढाई आहे, एकीकडे राष्ट्रवाद आहे, दुसरीकडे दहशतवाद आहे, कोणाला समर्थन द्यायचं हे ठरवण्याची लढाई आहे. बंधू भगिनींनो, देशामध्ये 50, 55, 60 वर्ष एक अनाचारी, दुराचारी, अत्याचारी आणि भ्रष्टाचारी अशा प्रकारची राजवट आपण बघितली आणि मात्र 5 वर्ष मोदीजींना दिले तर 5 वर्ष मोदीजींची राजवट सामान्य माणसाला मदत करणारी, भ्रष्टाचार संपवणारी, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारी ही मोदीजींची राजवट 5 वर्षात आपण पाहिली आहे. हे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे लोक म्हणतात या देशात आम्हाला निवडून द्या, आम्ही गरिबी हटवू. आता राहुल गांधी म्हणाले आम्ही गरिबी हटवू. मला राहुल गांधींना विचारायचं आहे, तुम्ही काय खाऊन गरिबी हटवणार आहे? तुमच्या पणजोबांना संधी दिली, चांगले व्यक्ती होते पण गरिबी हटली नाही. तुमच्या आजीला संधी दिली, गरिबी हटली नाही. तुमच्या वडिलांना संधी दिली, गरिबी हटली नाही. तुमच्या आईला संधी दिली, गरिबी हटली नाही. अरे 5 पिढ्या संधी दिली, गरिबी तुम्ही हटवली, पण आपल्या नेत्यांची आणि चेल्या चपाट्यांची सामान्य माणसाची गरिबी तुम्ही कधीच हटवली नाही. आणि आता सांगतात आम्ही गरिबी हटवू. काय काय यांचे जाहीरनामे. म्हणाले आम्हाला निवडून दिलं तर गरीबाला 72,000 रुपये देऊ. कोणते गरीब, कुठून देणार 72,000? त्यांना विचारलं कुठनं देणार आहे सांगा 72,000 रुपये. उत्तरच देऊ शकले नाही. स्क्रिप्ट लिहून आलेली असते, त्यात उत्तरच नव्हतं, सांगताच आलं नाही. बाजूला चिदंबरम होते, त्यांना विचारलं, अहो चिदंबरम साहेब, ही तुमची महाआघाडी का महाबिघाडी जी काही आहे ती 72,000 रुपये देणार आहे, मग हे 72,000 रुपये येणार कुठनं आहेत? चिदंबरम म्हणाले, गेल्या 3 वर्षामध्ये देशाच्या तिजोरीत खूप पैसा येतोय, पुढच्या 3 वर्षात येणार आहे, मग तो आला की आम्ही देऊन टाकू. म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार. या ठिकाणी मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करून तिजोरीत पैसे आणायचे आणि यांनी सांगायचं पुढच्या 2-3 वर्षात पैसे आले की आम्ही वाटून टाकू. अरे तुम्ही कशाला पाहिजे? वाटायला आहेत ना मोदी, मोदी वाटतील ना. पण यांचे या ठिकाणी आश्वासनं म्हणजे कशी आहेत? उधारची आश्वासनं आहेत. एखाद्या व्यक्तीला 1 लाखाचं कर्ज झाल्यानंतर त्याला विचारलं, बाबा रे 1 लाखाचं कर्ज तू कसं फेडणार? तो म्हणाला, सोपा आहे, मी कालच कोंबडी आणली आहे, माझ्या कोंबडीला 4 अंडे होतील, त्यातले 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडे होतील, त्यांना 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडे होतील, त्यातनं 64 कोंबड्या निघतील, अशा 640 कोंबड्या झाल्या की त्या विकतो आणि तुमचे 1 लाख रुपये परत करतो. असा कोंबड्या विकण्याचा धंदा या महाआघाडीने सुरू केला आहे. यांची आश्वासनं 50 वर्ष आपण बघितलेली आहेत, ही आश्वासनं कधीही पूर्ण होत नाहीत. बंधू भगिनींनो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं जर कोणी गरिबीच्या विरुद्ध लढाई लढली असेल तर ती नरेंद्र मोदींनी लढली. आपण बघा एक एक योजना, जनधन सारखी योजना की ज्या योजनेमध्ये 34 कोटी कुटुंबांना बँकेचं खातं मिळालं. हे 34 कोटी कोण होते? जे बँकेच्या दारात गेले तर चपराशी देखील त्यांना आत घेत नव्हता, अशा 34 कोटी लोकांना खातं मिळालं. आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक म्हणाले खातं मिळाल्याने कोण श्रीमंत होतं, पण खातं मिळाल्यानंतर मोदींचा विचार वेगळाच होता. आपल्याला लक्षात असेल, स्वर्गीय राजीव गांधी ज्यावेळी देशाचे पंतप्रधान होते ते म्हणायचे, मी दिल्लीहून 1 रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसापर्यंत 15च पैसे पोचतात, 85 पैसे गायब होतात, दलाल आणि भ्रष्टाचार ते खाऊन टाकतात. जसं आपल्याकडे सिंचनाचे पैसे गेले ना, सगळं कोरडं राहिलं ना, तशाच प्रकारे राजीव गांधी म्हणतात की मी 15च पैसे पोचतात, 85 पैसे पोचत नाहीत. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, 1 रुपया पाठवील तर शेवटच्या माणसापर्यंत 1 रुपया पोचलाच पाहिजे. आणि गेल्या 5 वर्षामध्ये जनधनच्या खात्यामध्ये 80,000 कोटी रुपये मोदीजींनी दिले. कोणी दलाल नाही, कोणी मध्यस्थ नाही. तुम्ही बघा, आज कृषीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, कर्जमाफीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, ड्रीप इरिगेशनची योजना असेल पैसा खात्यामध्ये, सामाजिक न्यायाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, स्कॉलरशिपची योजना असेल पैसा खात्यामध्ये, शौचालयाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, घरकुलाची योजना असेल पैसा खात्यामध्ये. चक्रा मारायची गरज नाही. तलाठी नाही, तहसीलदार नाही, प्रांत नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, कोणी दलाल नाही, कोणी मध्यस्थ नाही, कुठला भ्रष्टाचार नाही. ही भ्रष्टाचारी राजवट या ठिकाणी जनधनच्या खात्याच्या माध्यमातून मोडून जे गरीबाचं आहे ते गरीबापर्यंत पोहोचवण्याचं काम या देशामध्ये कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलं.